70 वर्ष, होय, 70 वर्षं झाली, पण सरांडी बुजुर्गचा रस्ता अजूनही पाण्यात गाडलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते हेटी रस्ता मार्गाकडे जाणारा रस्ता, 12 ते 13 कुटुंबांचा रोजचा प्रवास म्हणजे छातीभर पाण्यातून संघर्ष. शाळकरी मुलांना पालक खांद्यावर बसून नेतात, आजारी रुग्णांना पाण्यातून ओढत आणतात. कोट्यावधींच्या योजना नदी नाल्यांवर, पण गावाच्या दारातील रस्ता नेत्यांच्या वचनासारखा पाण्यातच. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार सगळे निवडणुकीत हजर, पण जनतेच्या यातनेत मात्र गायब. गावकऱ्यांच्या आवाजाला आता साथ मिळाली आहे शिवसेना तालुका प्रमुख विनोद ढोरे यांची. त्यांचा ठाम इशारा, जर रस्ता झाला नाही तर आंदोलनाचा असा पूर आणू, नेत्यांची बोट तरंगेल, पण जनता किनाऱ्यावरच उभी राहील.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे आहे. मुक्काम पोस्ट सरांडी बुजुर्ग, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी तालुक्याचं नेतृत्व करत आहे. मागील 70 ते 75 वर्षापासून छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरांडी बुजुर्ग ते हेटी ह्या रोडला जवळपास 9 ते 12 कुटुंब हेटीवर वास्तव्य करत आहेत आणि ह्या कुटुंबातील शाळकरी मुलांना, शेतकरी शेतमजूर जनतेला ह्या रोडनं जाण्या येण्याकरिता फार मोठी तारेवरची कसरत करावं लागत आहे. जिल्हा प्रशासनाला, ग्रामपंचायतला, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार यांना वारंवार कळवूनसुद्धा ह्या लोकप्रतिनिधींनी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हेटी हा जवळपास अर्धा ते 1 किलोमीटरचा रोड आहे आणि ह्या रोडला जाण्या येण्याची दयनीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. वारंवार कळवूनसुद्धा प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. जर ह्या वेळेस प्रशासनानं तातडीने ह्या रोडची दखल घेतली नाही तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाला माझी आग्रहाची विनंती आहे की आपण तात्काळ ह्या रोडची दुरुस्ती करावी.
प्रतिनिधी प्रशांत उके, भंडारा.